नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या सीझन सहाचं पहिलं पहिलं नॉमिनेशन कार्य पार पडलं आणि या नॉमिनेशन कार्याअंतर्गत तब्बल नऊ सदस्य पहिल्याच आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी नऊ सदस्यांवरती संक्रांत कोसळली असं सांगायला हरकत नाही. आता याच्यामध्ये दीपाली सय्यद, करण सोनावणे, रुचिता जामदार, प्रभू शेळके, अनुश्री माने, दिव्या शिंदे, सागर कारंडे, राधा पाटील मुंबईकर आणि रोशन भजनकर असे एकूण नऊ कंटेस्टंट हे यावेळी बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. आता याच्यामध्ये दीपाली, करण आणि रुचिता या कंटेस्टंटकडे पॉवर की होती, परंतु त्यांना त्याचा व्यवस्थित वापर करता आला नाही. आपल्याच पायावरती धोंडा या लोकांनी मारून घेतला. आता दीपालीने ठीक आहे, थोडीशी तिच्याकडनं चुकी झाली, मात्र करण सोनावणे हा बजर दाबू शकत होता आणि तो सेफ होऊ शकत होता, परंतु तो तसाच उभा होता. पण रुचिता हिने तर आपली पॉवर कीच घालवली, त्यामुळे तिच्या पायावरती धोंडा पडणारच होता. पण बाकीचे हे जे काही सहा कंटेस्टंट आहेत त्यांना ज्यांच्याकडे पॉवर आहे, जसं की तन्वी असेल, प्राजक्ता असेल, सोनाली, या लोकांना बिग बॉसने पॉवर दिली होती बाकीच्या सदस्यांना नॉमिनेट करायचं. आता याच्यामध्ये काही निकष ठेवले होते जे बिग बॉसच्या घरामध्ये जास्त दिसत नाही किंवा मग जास्त त्या लोकांची जास्त इन्व्हॉल्वमेंट नाही, टास्कमध्ये दिसत नाही, एकंदरीत बिग बॉसच्या घरामध्ये राहण्यास ते योग्य नाही, असे काही सदस्य या तिघींना निवडायचे होते. तर याच्यामध्ये प्राजक्ताने प्रभू आणि अनुश्रीला ते दिसत नाही, त्यांचा सहभाग नाही म्हणून नॉमिनेट केलं. तर तन्वीने दिव्या आणि सागरला नॉमिनेट केलं. तर सोनाली राऊतने राधा आणि रोशन या दोघांना नॉमिनेट केलं. तर हे सहा सदस्य झाले आणि अगोदरचे तीन असे एकूण नऊ सदस्य हे यावेळी बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. एक मोठी संख्या आहे आणि हे जे काही कंटेस्टंट आहेत नॉमिनेट, हे सगळे तगडे कंटेस्टंट आहेत यावेळी बिग बॉसच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेले आहेत ते. करण सोनावणे याची फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. रुचिता जामदार हिची फॅन फॉलोईंग जास्त नाही, परंतु ज्या पद्धतीने ते बिग बॉसच्या घरात भिडते एकमेकाला, त्यामुळे ती एक तगडी कंटेस्टंट आहे असं सांगायला हरकत नाही. प्रभू शेळके आहे, याची फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम नाही आहे, परंतु फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. अनुश्री माने याची तगडी फॅन फॉलोईंग आहे असं सांगायला हरकत नाही. दिव्या हिचीही फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे. त्यानंतर सागर कारंडे याची जास्त फॅन फॉलोईंग नसली तरी तो बिग बॉसच्या घरामध्ये पुढच्या काही दिवस कंटेंट देऊ शकतो आणि ज्या पद्धतीने तो आज गरम झालेला ना, जबरदस्त गरम झालेला. रोशन याची तगडी फॅन फॉलोईंग आहे. दीपाली सय्यद हिची जास्त फॅन फॉलोईंग नसली तरी ती बिग बॉसच्या घरामध्ये पुढे कंटेंट देऊ शकते. एक मोठी अभिनेत्री आहे, त्यामुळे ती लगेच बिग बॉसच्या घरा घरातनं जाणार नाही. तर असे तगडे कंटेस्टंट यावेळी बिग बॉसच्या घरात पहिल्याच आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले. तर जबरदस्त एक टफ कॉम्पिटिशन यावेळी नॉमिनेशनमध्ये आहे असं सांगायला हरकत नाही.
सगळे तगडे आहेत, एकदम स्ट्रॉंग कंटेस्टंट आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? आणि हो, तुमचा सपोर्ट या नऊ सदस्यांपैकी कोणाला असेल हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.